तुरंबे जवळील बारडवाडी येथे श्रीपती मुसळे हे बायको, मुलगा संदीप, सून आणि दोन नातवंडासह एकत्र राहिला आहेत. राधानगरी परिसर हा धरणामुळे सुजलम सुफलम बनला आहे. या भागातील बहुतेकांची शेती असल्याने प्रत्येक कुटुंब हे सधन आहे. मुसळे परिवारही कष्ट करून समाधानाने आयुष्य जगणारा होता. संदीपचा विवाह झाला असून त्याला दोन मुले आहेत. खरे तर आता तो या घरचा कर्ताच होता, पण त्याला जबाबदारीचे भान नव्हते. त्याला दारूचे व्यसन लागले असल्याने तो सदांकदा नशेतच राहत होता. त्याला कोणतेही काम सांगितले तर तो करत नव्हता. त्यामुळे त्याचे आणि त्याच्या वडिलांचे कधी पटत नव्हते. त्या दोघांची नेहमीच भांडणे होत होती. भांडणात ते दोघे एकमेकांच्या अंगावर जात असत, एकमेकांना मारहाण करत असत. संदीप यांचे वडील श्रीपती हे देखील कधीकधी दारू पेत असल्याने त्या दोघांची जोरात भांडणे होत होती. त्यामुळे सासू व सुनेला त्या बापलेकांच्या भांडणाचा त्रास होत होता. बारडवाडी येथील गावाबाहेरच्या सुतारकीच्या मळ्यात त्यांची थोडीफार शेती आहे. कोकणातील बहुतेक शेतकरी शेतात भाताची लागवड करतात. या हंगामात श्रीपती मुसळे यांनीही आपल्या शेतात भाताची लागवड करण्याचा निर्णय घेतला होता. भाताच्या पिकाने त्यांची वर्षभराची बेजमी होत होती. घरच्या शेतीवर फारसे अवलंबून न राहता बरेच जण बाहेर शहरात कामधंदा करत असतात. संदीपचे फारसे शिक्षण न झाल्याने तो गौंडी काम करत होता. गौंडी काम करत असतानाच त्याला दारू पिण्याचे व्यसन लागले. गौंडी कामातून मिळणारे पैसे तो दारू पिण्यात खर्च करू लागल्याने घर खर्चाला त्याचा हातभार लागत नव्हता. उलट घरातूनच तो कामाला जाताना पैसे घेऊन जाऊ लागल्यामुळे त्याचे आणि त्याच्या बायकोची नेहमी भांडणे होत होती. संदीप हा रागाच्या भरात तिलाही मारहाण करत होता. त्यामुळे ती आपल्या दोन्ही मुलांना घेऊन तिच्या माहेरी महिना दोन महिना जात होती. त्यामुळे संदीप जास्त दारू पिऊ लागला होता. त्याच्या दारूच्या व्यसनाने त्याच्या आईवडिलांनाही त्रास होत होता. त्याला कुणी कितीही सांगितले तरी तो कोणाचे ऐकत नव्हता. त्याचे दारूचे व्यसन सुटावे म्हणून घरच्या लोकांनी बरेच प्रयत्न केले होते, परंतु त्या प्रयत्नांना यश आले नाही. त्याला दारू सोडण्याच्या देशी औषधाच्या गोळ्याही दिल्या होत्या, त्याचाही काही परिणाम झाला नव्हता. काय करावे हे त्याच्या घरच्या लोकांना सुचत नव्हते. कोणतेही काम सांगितले तरी तो करत नव्हता. गौंडी कामालाही तो मनात आले तरच जात होता. त्याच्या बायकोला आणि आईला त्याला कसे समजावे हे समजत नव्हते. त्याला काहीतरी सांगितले तर तो वडील दारू पितात म्हणून मीही दारू पितो असे सांगत होता. त्यामुळे त्या दोघीही आपलेच नाणे खोटे आहे म्हणून नशिबाला दोष देत होते. संदीपचा स्वभाव तापट होता. तो भांडणात कोणालाही हातात सापडेल त्या वस्तूने मारत होता. त्यामुळे त्याच्या नादाला सहसा कुणी लागत नव्हते.
कोकणात वादळी पाऊस शेतीला अनुकूल झाल्याने शेतकरी वर्ग भात पिकाची टोकन करण्याच्या नादात असतो. तसेच श्रीपती मुसळे यांनीही आपल्या सुतारकीच्या मळ्यात भाताची टोकन करण्याचे ठरवले. मागील आठ पंधरा दिवसात संदीपला काही काम नसल्याने त्यांनी सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी भाताची टोकन करण्यासाठी शेतात बोलवले. सोमवारी सकाळी लवकरच त्यांची पत्नी मालूबाई आणि ते टोकन करण्यासाठी शेतात पोहोचले. बऱ्याच वेळानंतर संदीप हा दारू पिऊन शेतात आला. तो हलत डुलत आल्याचे बघून त्याचे वडील चिडले. तुला काही समजते का नाही? आम्ही म्हाताऱ्या माणसांनी शेतात काम करायचे का? असे म्हणून त्यांनी त्याच्याबरोबर वाद घालायला सुरुवात केली. साधारणपणे अकरा वाजत आले असतील. डोक्यावर सूर्य तापत होता. तसे संदीपचे डोकेही सणकले. तोही वडिलांवर रागावत उलटे भांडू लागला. शेतात भाताची टोकन करायचे थांबून त्याची भांडणे वाढत गेली. संदीप अगोदरच दारूच्या नशेत होता. मालूबाई या नवऱ्याला आणि मुलाला भांडू नका, वाद घालू नका, गप्प बसा आणि कामाला लागा असे सांगत होत्या. परंतु दारूच्या नशेत असणाऱ्या संदीपच्या रागाचा पारा चढला होता. त्याने आई वडिलांना शिव्या द्यायला सुरुवात केली. हे बघून त्याचे वडील त्याला मारायला त्याच्या अंगावर गेल्यावर त्याने बाजूलाच पडलेले कुदळ उचलली आणि रागाच्या भरात वडिलांच्या डोक्यावर घालणार तोच त्याची आई मध्ये आली. ती कुदळ आई मालूबाईच्या डोक्यात बसली. एका क्षणातच तिचे डोके फुटून ती रक्तबंबाळ झाली. मालूबाई ओरडतच शेतात कोसळली. हे बघून वडील श्रीपती हे त्याला मारायला धावले. त्यावेळी त्याने वडिलांनाही त्याच कुदळीने मारायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी चुकवल्याने त्यांना किरकोळ दुखापत झाली. या घटनेनंतर संदीप तिथून पळून गेला. मालूबाईच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती बारडवाडी गावात समजताच लोकांनी सुतारकेच्या मळ्यात घटनास्थळी गर्दी केली. कुणीतरी या घटनेची माहिती राधानगरी पोलिसांना दिली. या घटनेची माहिती समजताच पोलीसही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून या घटनेची माहिती जखमी असलेल्या श्रीपती मुसळे यांच्याकडून घेतली. ही घटना कोणत्या कारणातून आणि कोणाच्या हातून घडली आहे याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी मृतदेह सोळांकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी भेट घेऊन या घटनेची माहिती घेतली. त्यांनी पोलिसांना तपासाच्या योग्य त्या सूचना दिल्या. त्यानंतर पळून गेलेल्या संदीपचा पोलीस शोध घेत असतानाच तो गावातील दारू अड्ड्यावर पोलिसांना सापडला. त्यावेळी तो दारूच्या नशेतच होता. पोलिसांनी त्याला राधानगरी पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली, परंतु तो नशेत असल्याने त्याची दारूची नशा उतरेपर्यंत पोलिसांना थांबावे लागले. त्यानंतर त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली असता तो पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. पोलिसांनी त्याला बोलते केल्यावर त्यांनी गुन्हा कबूल केला. या घटनेची फिर्याद मयत मालूबाई मुसळे यांचे पती श्रीपती मुसळे यांनी राधानगरी पोलिसात दिली.
मालुबाई श्रीपती मुसळे वय साठ यांच्या खून प्रकरणी त्यांचा मुलगा संदीप श्रीपती मुसळे वय पस्तीस याच्या विरुद्ध Kalam तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याला अटक केली. पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले कुदळ जप्त केले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.